उदयनराजे 18 तारखेला उमेदवारी अर्ज भरतायत, मात्र अद्याप महायुतीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही. हे अनेक दिवस झालं त्यांना ताटकळत ठेवलं गेलं. दिल्लीला सुद्धा ते 4 दिवस तिथे थांबून होते. का वेटिंगला ठेवलं गेलंय? काय सांगाल याच्याबद्दल, तुम्हाला काय वाटतं?
काय सांगायचं म्हणजे आता राजांच्याबद्दल आम्ही काय प्रजेंनी काय सांगायचं? त्यांची एकंदर स्थिती जी काय आहे ती तुम्हाला दिसते. म्हणजे उद्याचे ते उमेदवार होणार असं आम्ही तुम्ही जे काही लिहिता छापता त्याच्यावर दिसते. पण आम्हाला असं खात्री आहे की लोकांच्याच गेल्याच्या नंतर लोक आम्हा सगळ्यांच्या आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्याबद्दल लोकांच्यात आस्था बघायला मिळेल.
सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला नाही असं एका आमदारांनी वक्तव्य केलंय, त्यांना काय सांगाल?
ठीक आहे ना, त्यांचं वक्तव्य त्यांनी केलं.
बालेकिल्ला राहील का नाही, राहिलाय का नाही?
असं आहे की सातारचे लोक पुरोगामी विचाराला नेहमीच पाठिंबा देतात. मागच्या वेळी सुद्धा मी श्रीनिवास पाटलांचा जो काळ होता, बाय इलेक्शन होतं, तिथं तुम्ही सगळ्यांनी पाहिले सातारच्या जनतेने काय करून दिलं. आणि यावेळेला आणखीन एक गोष्ट अशी आहे की महाविकास आघाडी त्यावेळची जे निवडणूक झाली त्यावेळेला आघाडी नव्हती, लोकांचा अनेक पक्षांचा पाठिंबा होता. यावेळेला आघाडी आहे आणि आघाडीमध्ये काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा यशच्या पार्टी असतील किंवा शिवसेना असेल, हे सगळे जीवाभावानं या निवडणुकीत उतरले. त्यांच्या सगळ्यांचा विचार एकच आहे की देशामध्ये एक एक जागा आपण निवडली आणली पाहिजे आणि एक एक जागा मोदींची कमी केली पाहिजे. आज मोदींची शक्ती, मोदींची संसदेची संख्या ही कमी होणं ही राष्ट्रीय गरज आहे.